गावात फुकटचं खाऊन लय माजलाय होय रे. हा ए, म्हणत असतील लोक तुला बुवान बाबा. हे बघ, आपल्याकडे असला तो नाही चालत. याची आज जिरवायलाच पाहिजे. ए, अरे तुला बोलतोय, ए कुस्ती खेळतो का माझ्याशिवाय?
हरी पाटला, तुझं प्रस्थ आजकाल फारच वाढत चाललं. आज आपण काय ते सत्य पारखून घेऊ.
अरे हट, कोल्हापूर पासूनचे पैलवान लोळवलेत म्या. चल तालमीत.
तालमीत? अरे तालमीत कशाले? फक्त इथून उठीव मले, मग आपण तुझ्याशी कुस्ती लढू.
<laughs> एवढंच. महाराज, महाराज, मी आपल्याला नाही ओळखलं महाराज.